ओझे घेऊन शिरावर गुन्ह्याचे तो निघाला आहे. ओझे घेऊन शिरावर गुन्ह्याचे तो निघाला आहे. काय त्याने अशी चूक केली, पाप्यांनी सजा त्यास दिली. काय त्याने अशी चूक केली, पाप्यांनी सजा त्यास दिली. ठोकले त्याच्या हाती खिळेही.
भाऊजी, मला तर घरी जाऊच वाटत नाही. कुठल्या तोंडाने घरी जाऊ सांगा ना. हा, रश्मीला सांगितलं टेन्शन घेऊ नको, काय नको, तिच्या बाबांना घेऊन येते. रश्मीच्या बाबांना तर पोलीस घेऊन गेले की हो. आपण कॅमेरा बघायला गेलो पण काय सुद्धा सापडलं नाही आपल्याला. आता ते पोलिसांना ते डॉक्टरने दाखवले, ते दोन माणसं ओळखलेत म्हणून. आता त्या माणसाचा कधी शोध घेतात काय माहीत.
वहिनी, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला आणि मला सगळ्यांना माहीत आहे दादा असं काय करणं शक्य नाहीये म्हणून. हा, हे बघा, काहीतरी गोंधळ उडलाय, आपल्याला प्रूफ गोळा करू आपण. आता काय झालं, आपण ती त्या बाईचं जे ॲक्सिडेंट झाला होता, ती जी बाई तिथं एक्सपायर झाली, त्या रूममध्ये त्या कुठली तरी ती चप्पल का काहीतरी सापडली म्हणलं ना वाटतं पोलीस. आणि CCTV कॅमेऱ्यामध्ये काय ती दोन पोरं कोण आहेत ती ओळखलेत पोलिसांनी, ओळखलेत, त्यांचा शोध चालू आहे. नक्कीच त्या पोरांनी मारले असं वाटतंय मला बहुतेक. हा, हे बघा वहिनी, तुम्ही टेन्शन घेऊ नका. चला बरं घरी चला तुम्ही. हा, आणि रश्मीला काय सांगायचं काय नाही मी सांगतो. हं? चला तुमच्यासोबत.
आईला दोनदा फोन केला तरी आई फोन उचला नाही. आता एकदा परत करून बघते फोन, नाही तर सुरमिशाच्या बाबांना फोन करते आणि त्यांना म्हणते की तुम्ही जावा त्या हॉस्पिटलमध्ये. नक्की काय खरं खोटं मला काहीच कळा नाही. भाऊजी, रश्मी सकाळपासून फोन करते अहो, आता तिचा फोन उचलू का नाही हेच काय कळा नाही. हो का, आता सुद्धा तिचा फोन आलाय.
वहिनी, घ्या रश्मीचा फोन घ्या. तुम्हाला बोलणं होत नसेल तर मी बोलतो. हं? तिला फक्त फोन आहे ना, तिचा फोन उचलून तुम्ही एवढं सांगा, घरी आल्यावर सांगतो म्हणायचं काय विचारलं तर. हां, सगळं व्यवस्थित आहे एवढं सांगा, ते घाबरल. हं? उचला उचला फोन उचला.
हा हॅलो रश्मी, अगं आम्ही रस्त्यावरच आहे, येतोय घरी, येतोय 10-15 मिनिटांनी घरी येतोय. सुरमीचे हे हे तुम्ही जेवण करून घे बाय. हा, काय टेन्शन घेऊ नको, येतोय घरी. ते कसं आहे, मोबाईलचा आवाजच नाही आला, मी गाडीत होतो ना त्याच्यामुळे. हा, घे जेवण हे करून घे. ठेवू का मग? अगं आई, थांब थांब थांब. अगं मी तुला किती फोन करते. आ काकांना काय जास्त फोन नाही केलं, म्हणलं काका गाडी चालवत असतील आणि बाबांचा तर काय फोनच नाहीये, त्यामुळे बाबाचा फोन लागत नाही. मी तुला फोन करते, तू तरी फोन उचलत जा ना गं आई. आ आता मी ह्यांना फोन केला सुरमेशच्या बाबांना, तर तू त्यांना येऊन दिलं नाही, त्यांना म्हणलं की येऊ नका. काय झालंय काय नक्की? बाबा कुठे येते, कधी घेऊन येते? तू हॉस्पिटलमध्ये कशाला घेऊन गेली बाबांना? काय म्हणजे बाबांना बरं आहे ना? कुणी हाणलंय का, मारलंय का, काय झालंय? हा का बाबांना काय झालंय? तू का खरं सांगत नाही आई मला? अगं हे बघ, हे बघ ऐक, तू टेन्शन घेऊ नको, टेन्शन सारखं काय सुद्धा नाही बाय. हा, मी तुला सांगितलं ना, तू काळजी घे, जेवण करून घे, गोळ्या औषध घेत जा आपलं तुझं. हा, सुरमिशा कशी, सुरमिशा झोपले का नाही? अगं काय नाही, बाबांना काय नाही झालेलं, येतोय आम्ही, अर्ध्या तास लागेल आम्हाला, अर्ध्या तासाने येतो की मग. हा, टेन्शन घेऊ नको काय. अगं फोन आहे ना, फोन तिकडे हे होता ग, गाडी चालू होती ना, आवाज नाही आला फोनचा. हा
आई खरं सांगते ना गं आई, मला तर टेन्शन यायला लागलं बघ आता. माहिती का, आता तू पोलीस स्टेशनमध्ये गेले, तिकडे बाबा सापडले म्हणलं मला बरं वाटलं, बाबा बरे आहेत म्हणल्यानंतर पण मला चांगलं वाटलं. पण आता तू एवढं फोन पण नाही उचलत ही, मग आता मला काळजी वाटणार ना गं. आधी पहिलं आता बाबा हरवलं, परत आता तू फोन उचला ना, मग नाही का काळजी लागणार, सांग बरं.
अगं खरं सांगते हा, नको काळजी करू, येतो अर्ध्या तासात. हा, आणि ठेव ठेव मग. हा, घे काळजी घे.
वहिनी, वहिनी, हे बघा, टेन्शन घेऊ नका. हं? हे बघा, मी येतो तुमच्यासोबत, रश्मीला सांगतो मी समजून काय सांगायचं ते. हां, एवढं काय टेन्शन सारखं नाही आहे, सांगू आपण तिला, समजून सांगू. हं?
अहो भाऊजी, कसं समजून सांगायचं? तिला सांगायचं का की तुझ्या बापावर खुनाचा आरोप आलाय खुनाचा, आणि ती बाईने बोट केलं होतं तुझ्या बापाकडे, पोलीस घेऊन गेलं ते. अहो कसला आरोप, साधा सुद्धा नाही, खून केलेला आरोप आलाय. हा काय सांगणार भाऊजी, सांगा ना. त्या बिचारीने मरणाचं टेन्शन, तिची सासू नवरा सगळ्यांनी छळ केलाय तिचा, आणि आता तर कसलं तरी सुखाने बिचारी दिवस जगते, तर त्यातमध्ये इकडे बाहेर आले तर ही टेन्शन. मी तर म्हणते रश्मीला का नाही तिच्या आईना तिकडे सासरी पाठवते बघा, सासरी पाठवते आणि तिकडे इकडे काय झालेलं तिला सांगाय नको काय नको, तपले ते खुश राहील तिकडं.
वहिनी ठीक आहे, हे बघा, रश्मीला आपण माहेरी पाठवू, आपलं काय ती सासरी पाठवू, पण आता तिला माहित आहे का नाही तिचे बाबांना हरवले तर कशी आहेत काय? मग आता ती तिच्या बाबांना बघितल्याशिवाय ती तिच्या नवऱ्याच्याकडे जाणार आहे का? हा, सगळे सुखरूप झाल्यानंतरच ती जाणार ना. हा, तुम्ही किती जर तिला ढकलून लावलं तर ती जाणार आहे का? हा, हे बघा, टेन्शन घेऊ नका, मी येतो घरी, सांगतो तिला समजून काय सांगायचं ते. हं?
ठीक आहे भाऊजी, चला घरी तुम्ही. माझ्याशी तर काय सांगणं होणार नाही पुरीला बघा, पण तुम्ही सांगा काय सांगायचं ते.
आई माझ्यापासून काहीतरी लपवते असं का वाटतंय बरं मला? हा एवढं मला नाही का म्हणते फोन तिच्यापाशीच फोन असतोय आणि मग ती गाडी चालू होती आणि आवाज येत नाही न, असं कसं काय? नक्कीच आई माझ्यापासून काहीतरी लपवते. नक्की बाबा सापडलेत का नाहीये? पण बाबा तर मला बोलले होते की मी बरं आहे म्हणून सनी, पण आई म्हणली मी इथं आली होती आणि इथून घेऊन गेली बाबांना. काय चाललंय ह्यांचं नक्की? मला पण येऊन दिलं नाही येते म्हणलं तर. चल मी सुरमिशीच्या बाबांना फोन करते आणि त्यांना म्हणते तुम्ही काय करा म्हणते का काकांना फोन करा म्हणते आणि सगळं जे काय ते खरं खोटं मला सांगा म्हणते. माझ्यापासून आई काहीतरी लपवते. हां, त्यांना फोन करूनच सांगते मी.
हा हॅलो, हा बोल ना रश्मी.
हा हॅलो, तुम्ही कुठं बाहेर आहे का हो?
हा हा, मी जरा बाहेर आहे.
हा का? बरं ठीक आहे, तुम्ही गाडी चालवत असाल मला माहिती आहे. तुम्ही हे बघा, गाडी साईडला उभं करा. मला जरा महत्त्वाचं 2 मिनटं बोलायचं आहे. हां, गाडी उभं करा, बोलायचं आहे मला जरा.
हा हा, बोल बोल जरा, मी थांबलो इथं जरा थोडं लगेच थांबलो होतो जरा, तेवढा तुझा फोन आला. हं? गाडी उभाच केलेली बाहेर, हाय मी एकटाच आहे इकडं. बोल, काय झालं, काय काय कसलं टेन्शन आहे का? हं? काय झालं? काका तर सापडलेत ना, घरी आले नाहीत का काका?
अहो म्हणजे बाबा घरी नाही येत आलं, म्हणजे आईला फोन केला होता पण आई म्हणले अर्ध्या तासाने येते मी म्हणली, पण मला नक्की काहीतरी गोंधळ वाटतो. तुम्ही एक काम करता का, काकांना फोन करा, ते पार्वती काकू आहेत ना, त्यांच्या नवऱ्याला फोन करा आणि सगळं विचारा. आई खोटं बोलते असं वाटतंय मला.
अगं रश्मी, कशाला फोन करते? हा आता तुझ्या आईने सांगितलं ना अर्ध्या तासात येतोय म्हणून सनी, मग असेल ना सगळे व्यवस्थित असतील, मामा मामी सगळे व्यवस्थित असतील ना. कुठं तू काय कर, सुरमिशाची जरा काळजी घे. हा आणि हे बघ, काका आल्यानंतर मी 2-4 दिवसांनी घरी येतोय, तुला इकडे यायचंय आता. बाद झालं की किती दिवस राहते माहेरमध्ये? हा.
अहो हो ठीक आहे, मला पुन्हा तिकडे यायचंच आहे, मी कुठे हे करते, पण आधी पहिलं माझं बाबा तर सापडू द्या ना, ते सुखरूप आहेत का नाही हे तर मला बघू द्या आधी पहिलं. मला टेन्शन आलंय, तुम्ही काकांना फोन करा आणि नक्की म्हणायचं काका आहेत का तुमच्यासोबत किंवा काय असं. तुम्ही मला आई खोटं बोलते असं वाटतंय. आई म्हणले अर्ध्या तासात येते, अजून 2-3 तास झाला अजून आई आई नाही माहिती आहे का. मला 1 तास झालं फोन करून म्हणते की 15 मिनिटात आली आली आणि 1 तास झाला अजून.
बरं बरं ठीक आहे, करतो मी फोन. हं? काळजी घे, काय काळजी घे, काय टेन्शन घेऊ नको कुठलं. हा करतो फोन मी.
बरं बरं ठीक आहे, चालेल, ठेवा मग आणि व्यवस्थित जावा घरी.
हा हा, जातो जातो, काळजी घे तुझी सुरमिशाची. हा तुझी काम जरा कमी करत जा आता, पुरीकडे लक्ष द्या, पडल बिडल जरा ती. हा.
हो हो, चला आता ह्यांना फोन केलाय, हे करतील काकांना फोन. आईमध्ये काहीतरी आई खोटं बोलते किंवा मला टेन्शन नाही यावं म्हणून असं काहीतरी लपवते असं वाटतंय मला.
अगं तर नाही जावाय बापू, काय हो फोन केला नाही काय नाही, लगेच बॅग घेऊन आलात तुम्ही. हा काय गं नाही फोन करायचं की इकडे आम्ही येणार आहे म्हणून सनी. अगं चांगलं पाची पकवान जावाय बापा सोबत खायला, जावाय बापूला तुला चांगलं पाची पकवान नसतं बाई स्वयंपाक केला मी. हा नाही आता तर आता हो का तुम्हाला काय लगेच मी 2 दिवस काय लावणार नाहीये मी. हा 2 दिवस तुम्ही किती जायचं जायचं म्हणा, पण मी काय तुम्हाला लावणार नाही बघा. चांगला आमरस परत अजून पुरी आहे मस्त करते की कुरडी पापडी चांगले खायला. काय हो जावाय बापू.
अरे देवा, आई म्हणते 2 दिवस जाऊन देणार नाही. आईला कसं सांगू इथंच राहायला आलंय म्हणून, सासूसोबत भांडणं करून आले कसं सांगावं आई. हो हो ना, हो नाही, आता तुझी एवढी इच्छा आहे म्हणल्यावर आम्ही 2 दिवस जाणारच नाही मग. अगं आई तुला सरप्राईज सरप्राईज दिलं म्हणून फोन नाही केला. हे ह्यांना सांगितलं म्हणलं आपण आईला फोन करू, तर म्हणलं नाही नाही आपण मामीला आणि मामाला सरप्राईज देऊ, ह्यांचंच म्हणणं होतं म्हणून. कसं वाटलं सांग बरं सरप्राईज, आम्ही अचानक आलो. हा
तनया, आईला खरं खरं सांगून टाकलेलं बरं. आई म्हणती 2 दिवसात लावणार आहे. हा म्हणजे आईला काय माहीत नाही, सांगायचं का भांडणं झालेत म्हणून, काय करायचं?
बाळूजी ग बसा जरा, मी सांगते नंतर. हं? गप्प बसा. का ग तनया, जावाय बापू, काय झालं? हा आ? अगं काय कुठं काय हे म्हणतात ग, हे म्हणतात की नाही म्हणतात मामी कशाला उगाच तुम्हाला त्रास स्वयंपाकाचा, हे म्हणतात आम्ही 1-2 तासात जातो वापस असं म्हणतात. मी म्हणलं राहावा की, आई काय तुम्हाला काय लगेच म्हणते बाई इथं राहू नका म्हणून. हा आईचं काय नाही, किती दिवस राहावा, कायमचं राहिलं तरी आई काय बोलणार नाहीये असं मी ह्यांना म्हणणार होते, तेवढ्यात तू बोलली. हे ह्यांना लगेच जायचीच घाई असते. सांग जरा, सांग तुझ्या जावायला राहावा म्हणावं इथं चांगलं 5-6 महिने. हा बघू बरं राहतात का, अजिबात राहतच नाही ती, लईच येडच आहेत बाया बाळूजी. अगं तूच बोल आता. काय हो जावाय बापू, हा 2 तास काय तुम्ही काय 2 दिवस राहिले म्हणून सनी काय आमची जागा काय इथं काय उचलून टाकते बाई तुम्हाला? हा मला माहित आहे तुम्हाला तुमच्या आईची काळजी आहे तिथं, पण हाय की ते तारा मावशी ही आहेत की आता शेजारी आहेत की सगळी चांगली. हा काय होतंय आता? मस्त नाही म्हणते की आई म्हणल की इथं कायमचंच राहावा, मस्त मला माझी पोरगी जावाई बापू इथं राहिलेला आवडल. पण आता काय आता तनया म्हणणारे अशा माणसासोबत लग्न केलं की त्यांना अक्षरशः एक दिवस पण राहू वाटा नाही, आणि कायमचं कधी राहायचं आणि काय करायचं? हा नाही कायमचं काय राहा म्हणत नाही मी, पण 2 दिवस तर राहावं ना जरा. काय लगेच चाललं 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 लगेच, स्वयंपाक न खाता पिता नाश्ता न करता. हा
हा नाही नाही मामी, बरोबर आहे बरं का तुमचं. राहू ना राहू, आता तुम्ही आग्रह करताय म्हणल्यावर 2 दिवस राहूच ना, आता राहूच.
काय बाई जावाय बापू, तुम्हाला मी काय 5-6 महिने राहा म्हणते का काय? हा अहो दोन दिवसाच तर सवाल आहे की. हा अहो 2 दिवस राहिले म्हणजे मी माझ्या लेकीसोबत जरा गप्पा टप्पा मारल, हा तुम्हाला नवं जुनं खायला करल, आणि तुम्हाला आम्हाला पण आहे ना तुम्ही आल्यासारखं वाटेल, तुम्हाला इथं राहिल्यासारखं वाटेल. हा काय तुम्ही लगेच ये जा जा. मी तर म्हणते मग तुम्ही तुमच्या आईला पण घेऊन यायचं होती की बाया. हा त्या राहिल्या असते मग 8-10 दिवस राहिले असतं, तुम्ही नसतं पाठवलं मग मी.
हा नाही नाही मामी, काय आहे ती रानात कामं ही पडल्यात ना, त्याच्यामुळं म्हणलं 2 दिवसातच जावं म्हणलं, म्हणजे 2 तासातच जावं म्हणलं होतं, पण आता तुम्ही राहावं म्हणताय म्हणल्यावर राहावं लागणारच आहे. आता 2 दिवसांनी काय सांगावं, एक तर नाही का मला स्वतः अडकली, मला अडकवलं.
बरं आई, बाबा कुठे आहेत? बाबा नाही आहेत, आलेच नाहीत का अजून रानात ना? अगं नाहीत बाबा नाहीत आलं, आणि त्यांना माहित नाही तुम्ही आलेत म्हणून. बघ किती खुश होत्याल मग. हा आता आम्ही 2 दिवस इकडे आलो तर लगेच तुम्ही पाठीमागं आलात. मी म्हणलं बाया काय सांगितलं नाही काय नाही. हा त्यांना लय आनंद होईल बघ. सुखाने राहा आता, काय टेन्शन घेऊ नका. झालं तर नाही आता हो तुला किती मला वाटतं चौथा महिना सरला असेल का नाही, पाचवा लागला असेल, आणि 5 6 7 7 अजून 2-3 महिन्याने तुला इकडे आणते मी डोळा जेवण हे करायला, आणि मग नंतर डिलिव्हरी झाल्यावरच जायचं मग. हा
हा हा मामी बरोबर आहे बरोबर आहे. 3 महिन्यांनी तनयाला इकडे यावंच लागतंय ना परत, 7वा महिना ही म्हणलं नाही. मी म्हणजे कसं आहे, माझी आई म्हणली होती तिथंच राहू दे ही, पण कसं आहे आता तुम्ही म्हणताय तर कसं आहे, राहू दे इथं. मी तर म्हणतोय आता आली ना तनया तर इथंच राहू दे, काय होतंय त्याला. हा तिला जरा आराम पण भेटेल. नाही तिथं आराम असतोय तसं, माझी आई तिला काय टेन्शन बिन्शन काय काम बिम नसतं बरं का, काय टेन्शन नसतं, उठलं लय सुखी असते बरं का. पण आता कसं आहे तुम्ही लय दिवस झालं जरा थोडंसं बोलतही नव्हतं जरा थोडं माहिती की, मग आता तुम्ही माफी केली म्हणलं तर नाही राहा मग, आता काय होतं त्याला 2 दिवसात जाण्याऐवजी, हाय का रे?
नाही नाही जावाय बापू, असं नाहीये हो का. मी जरी माफ केलं असेल तर शेवटी तुमच्या आईचा विचार करायला पाहिजे का नाही? हा, त्या बिचारीची किती स्वप्न आहे तर सांगा बरं. हा, नाही कसं आहे माहिती आहे का, मी तर म्हणते हो का, तुम्ही तुमचे आई म्हणले होते की मी डिलिव्हरी करते हे, पण म्हणलं नाही बाय नग, तिची आई जिवंत असताना कशाला, आणि तनयाची पहिली डिलिव्हरी आहे, त्यामुळे आईच्या इथेच व्हायला हवी. नाही 7व्या महिन्यात जर तुम्हाला नसेल पाठवायचं तर नका पाठवू, 9व्या महिन्यात तर पाठवू शकताय की. 8व्या महिन्यात पाठवू नाही व. हा, त्याच्यामुळे का नाही 9व्या महिन्यात मग तनायला येऊ दे. एवढ्या लवकर काय करणार इथं राहून सनी? तिला तर कुठं करमतंय तुमच्याशिवाय, आणि तुमची आई आहे तिथं परत.
आईचं आमच्याच आईने घातली, आता काय करावं?
काय म्हणलं जावाय बापू?
हा, काय नाही काय नाही मामी, म्हणलं येऊ काय मी रानातून जाऊन, म्हणलं मामा येतो मग मामाला घेऊन, मामाला सरप्राईज देतो.
अहो नको नको जावाय बापू, येतील ते आता. हां, बस आता नाही बस इथं, मी तुम्हाला काय आता चहा पिलेत, मी काय करते थोडं स्वयंपाकाचं बघते मग. बसा इथं गप्पा हाणत. आणि हां तर नाही म्हण नको मी पण आई मदतीला येते म्हणून, करू दे मला. नंतर ये ना 2 दिवसांनी, उद्या परवा करतो. काय कायमची राहणार आहे का गं? 2 दिवसात लगेच जाणार आहे, त्याच्यामुळं इथं गपचूप शांत बसा तुम्ही. आत्ता करते स्वयंपाक मी लगेच. अगं नाही आई, एवढं काय त्यात मध्ये. चल मी पण तुला करू लागते, चल.